तुमच्या गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर मला पाठिंबा द्यावा अशी साद Raju Shetty यांनी ठाकरे यांना घातली आहे. शेतकरी, शेतमजूर, उद्योजक यांचा खणखणीत आवाज संसदेमध्ये जावा अशी इच्छा असल्याचे Raju Shetty यांनी यावेळी बोलताना सांगितले. शेट्टी यांनी आतापर्यंत दोन वेळा मातोश्रीवर uddhav thackeray यांची भेट घेतली असून ते hatkanagale loksabha मतदारसंघामध्ये पाठिंबा मिळावा यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र अजूनही ठाकरे यांच्याकडून याबाबत हिरवा कंदील आला नसला तरी जागावाटपामध्ये हातकणंगलेची जागा त्यांच्या वाट्याला आल्यास ते Raju Shetty यांना बाहेरून पाठिंबा देऊ शकतात अशी शक्यता आहे. दरम्यान Raju Shetty यांनी ठाकरे यांचा पाठिंबा जाहीरपणे मागितला असला तरी महाविकास आघाडीमध्ये येणार नसल्याची भूमिका कायम ठेवली आहे. uddhav thackeray यांच्याबद्दल आमचा कोणताही आक्षेप नसल्याने आम्ही पाठिंबा मागत असल्याचे Raju Shetty यांनी स्पष्ट केले आहे. दुसरीकडे खासदार dhairyasheel mane यांच्यावर Raju Shetty यांनी तोफ डागली. विकासकामांवरून dhairyasheel mane यांनी होर्डिंग लावली होती, मात्र ती किती होर्डिंग शिल्लक आहेत ते जाऊन बघावीत असा टोला त्यांनी dhairyasheel mane यांना लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.